नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत इथे पाचोरा एम एम कॉलेज या या ग्राउंडवर आलेलो आहोत. इथं आता हिले हेलिपॅड इथं तयार केलेला आहे. इथंच आपले अं, जिल्हा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण या ठिकाणी उतरणार आहेत. तर सविस्तर आपण अं, मधुभाऊ आहेत इथं, जिल्हा उपाध्यक्ष आहेत ते पण भाजपचे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया त्यांचा रूट कसा आहे. भाऊ, त्यांचा रूट कसा आहे थोडंसं बोलून द्या.
नमस्कार. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्यासाठी पाचोरा आणि भडगाव या दोघही ठिकाणची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी लागू झालेली आहेत आणि आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं या ठिकाणी पाचोरा नगरीमध्ये आगमन या ठिकाणी होत आहे. साधारण बारा साडेबाराच्या दरम्यान ते या ठिकाणी एम एम कॉलेजच्या हेलिपॅडवरती त्यांचं या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर इथून मोटारीने ते भडगावला सभेसाठी त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्या ठिकाणची सभा आटोपल्याच्या नंतर पुन्हा निर्मळ शेडमध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांचा जेवणाचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि निर्मळ शेडलाच पाचोऱ्याच्या सगळ्या उमेदवारांचा आणि काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचं हितगुज त्या ठिकाणी एक दहा मिनिटाचं होणार आहे आणि साधारण एक ते दीडच्या दरम्यान ते पुन्हा इथून अंबडसाठी रवाना होणार आहेत. आजच्या सभेसाठी प्रदेशाध्यक्षांच्या सोबत राज्याचे संकटमोचक आमचे नेते नामदार गिरीश भाऊ महाजन, या विभागाच्या खासदार स्मिताताई वाघ व चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण व जिल्हाध्यक्ष राजेश आमचे चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भडगावची सभा या ठिकाणी होणार आहे. आणि या सभेची पार्टीनं प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी केलेली आहे, कारण आता ही निर्णायक सभा
आपल्याला सगळ्या आता माहिती मधुभाऊनी दिलेल्या आहेत. याच पद्धतीने त्यांचं इथं स्वागत होणार आहे आणि सर्व नागरिकांना त्यांनी आव्हान केलेले आहे की जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने येऊन त्या कार्यक्रमात यावं असं त्यांनी आव- आवाहन केलेलं आहे. धन्यवाद. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण या ठिकाणी उतरणार आहेत. हेलिपॅड त्यांचा तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हेलिपॅड आहे, हे हे दाखवून द्या या ठिकाणी. तर त्यांनी हे इथं उतरतील, याच्यानंतर इथं उतरून त्यांचा इथून रवाना आहे भडगाव, भडगावचे भडगावला रवाना होतील. तर या ठिकाणी एवढं तैनात केलेलं आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. अग्निशामक दल गाड्या तुम्हाला दिसत आहेत, अँब्युलन्स दिसत आहे, त्या ठिकाणी पोलीस पण बसले तुम्हाला दिसत आहेत. तर एवढं म्हणजे अं, सगळी यंत्रणा तैनात आहे. आणि आता त्यांचा इथला इथं टाइम जे आहे उतरायचा, या ठिकाणी अं, अकराचा टाइम दिलेला आहे. इथं उतरतील, इथून भडगाव रवाना होतील असं त्यांचा टायमिंग आहे. धन्यवाद.